नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे चोवीस जुलै दोन हजार पंचवीस आणि मी माझ्या शेतात आहे. मी वारंवार म्हणतो ना, सोयाबीनला लय कोळपणी करत जाऊ नका. काय करायची कोळपणी तर वीस दिवसाच्या आत करत जा, कारण की काय होतं, फुलं लागल्याच्या नंतर काय होतं, झाडाचं जिथपर्यंत पान गेलं तिथपर्यंत पांढरी मुळी येते. आणि पाहू शकता पाऊस जास्त झाल्यामुळं काय झालं, मग हे डायजेशन म्हणजे पचनक्रिया बंद झाल्यामुळं तुम्ही पाहू शकता ह्या पांढऱ्या मुळ्या किती वर आलेल्या आहेत. म्हणजे ह्या पांढऱ्या मुळ्या ह्या सोयाबीनच्या ह्या ह्या पांढऱ्या मुळ्या इतक्या वर आल्यामुळं ह्या पांढऱ्या मुळ्या अशा वर आल्या. म्हणून काय करायला पाहिजे, सोयाबीनची कोळपणी केली तर फक्त वीस दिवसाच्या आत करायला पाहिजे ना, वीस दिवसाच्या पुढं करायलाच नाही पाहिजे. म्हणून काय होतं, पांढऱ्या मुळ्या तुटल्या की काय होतं की याचं अन्न सगळं घेणं बंद होतं, ह्या मुळ्या तुटत्यात. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, एक सोपं उदाहरण सांगतो. एखादा म्हातारा माणूस आहे, त्याचे दातं पाडायचे आणि त्याला चांगलं खायला द्यायचं, हे शक्य आहे का? नाही. म्हणून हे तसंच आहे, पिकाबाबतीत देखील तसंच आहे. तर हे बघू शकता आमच्या चाळीस दिवस झालेले सोया बे त्रेचाळीस दिवस झालेले आहेत. आणि परत शेतकऱ्याला सांगतो की शेतकरी काय करता, हे हे फुलं लागल्याच्या नंतर सोयाबीनचं फुल सुकतं. हे सुकल्याच्या नंतर बरेच जण म्हणते जळाले फुलं, पण सोयाबीनचं फुल सुकल्याच्या नंतर समजायचं की त्याची पापुडी शेंग तयार झाली, म्हणून हे लक्षात घ्यायचं. तर हे पाहू शकता, हे आमच्या म्हणजे हे सोयाबीनचं झाड आहे, किती फुलं लाग देखील लागलेली इथं. आणि ह्या पांढऱ्यामुळे ह्या पाहू शकता, ह्या पांढऱ्यामुळे हे हे म्हणजे जिथपर्यंत झाडाची म पान असतं तिथपर्यंत झाडाची पांढरी मुळे असते. म्हणून सोयाबीनमध्ये वखरणी न कर तणनाशक मारायचं शक्यतो, हे लक्षात घ्यायचं. हे पाहू शकता, ही पांढऱ्या फुलाची जात आहे, ही एकशे आठ आहे. इतके फुलं लागलेले आहेत म्हणजे. आणि म्हणजे सांगायचं झालं तर बेचाळीस दिवसाला इतके फुलं येतं आणि असं पीक आलेलं आहे. आणि फुलं लागल्याच्या नंतर सोयाबीनला पाणी पाणी लागतं, ते योगायोगानं ओले केले. तर पाहू शकता हे फुलं कसे येतं. नमस्कार. नंतर हे माझ्या शेतामध्ये हे नवीन व्हरायटी आणलेली आहे, तर पाहू शकता हिला आता शेंगा लागलेल्या आहेत, कंप्लीट त्रेचाळीस दिवस झालेले आहेत. आणि याच्या ब्रँचेस बघा कशा येतात. याच्यानंतर मी सांगणार आहे कोणती जाते, ज्यावेळेस समजा उतार येईल त्यावेळेस हिचं नाव देखील सांगणार आहे, कशी सक्सेस स्टोरी म्हणजे खरं खरं जे कसं आहे ते सांगणार आहे.